नमस्कार मंडळी, तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये ड्रायफ्रूटची अतिशय स्वादिष्ट पौष्टिक अशी चिक्की बनवणार आहोत. ही चिक्की बनविण्यासाठी मी इथे कोणत्याही प्रकारची साखर किंवा गूळचा वापर न करता एक पदार्थ मिसळून खूप छान स्वादिष्ट अशी चिक्की बनवली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गॅसवर कढई ठेवून आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला 2 चमचे खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस आपल्या पचनक्रियेसाठी अतिशय फायदेशीर ठरते, म्हणून खसखसचा आपण खाद्यपदार्थात समावेश करायलाच पाहिजे. खसखस परतून झाल्यानंतर आपण आता 50 ग्राम पांढरे तीळ परतून घेऊया. पांढरे तीळ परतून घेतल्यामुळे ते छान कुरकुरीत होतात. त्यामधील थोडाफार कडवटपणा असतो तो देखील नाहीसा होतो. आता इथे आपले तीळ परतून झालेत. त्यानंतर मी इथे 1.5 चमचा साजूक तूप कढईमध्ये घेऊन या तुपामध्ये आपल्याला हा सुकामेवा परतून घ्यायचा आहे. काजू आणि बदाम मी इथे 50-50 ग्राम अगदी बारीक चॉप करून घेतले आहेत. तसे पिस्ता आणि अक्रोड यांचे प्रमाण मी इथे 25-25 ग्राम घेतलं आहे. ते छान आपण इथे तुपामध्ये परतून घेऊया. अगदी मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हा सुकामेवा 7-8 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे 150 ग्राम खजूर घेतला आहे, त्यातील बिया काढून घेतल्या आहेत आणि अंजीर 50 ग्राम, मनुका देखील 50 ग्राम घेतला आहे. याचे मी छोटे छोटे पीस करून मिक्सरच्या भांड्यात छान पेस्ट करून घेणार आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपल्याला कढईमध्ये तूप टाकून छान या तुपामध्ये परतून घ्यायची आहे. खजूर, अंजीर आणि मनुक्याची पेस्ट छान तुपामध्ये भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे खसखस भाजून घेतली आहे, ती या पेस्टमध्ये ओतायची आहे. त्यानंतर पांढरे तीळ आणि सुकामेवा आपण इथे तुपामध्ये छान भाजून घेतला आहे, तो देखील आपण यामध्ये ओतूया. इथे मी खारीक पावडर 50 ग्राम घेतली आहे आणि डिंक देखील 50 ग्राम घेतला आहे, तो थोडा चुरून घेतला आहे. तो यामध्ये ओतून आता छान एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर इथे अजून सुकामेवा काही ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकेमेव्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपण 5 मिनटं थोडं कोमट व्हायला ठेवूया. त्यानंतर हाताने व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे हे व्यवस्थित मिक्स होईल. खजूर, अंजीर आणि मनुक्याच्या पेस्टमध्ये छान एकजीव होऊन जाणार हा सर्व सुकामेवा. आणि यापासून बनवून तयार होणारी चिक्की अतिशय स्वादिष्ट, पौष्टिक आणि चवीला देखील खूपच छान लागते. आता ताटामध्ये थोडंसं तूप टाकून ताटामध्ये पसरवून घेऊया सर्व तूप. त्यानंतर आपले हे चिक्कीचं जे मिश्रण आहे ते ताटामध्ये ओतून तळव्याच्या साहाय्याने दाब देऊन सर्व ताटाला व्यवस्थित हे मिश्रण लावून घेऊया. तुम्हाला जर चिक्क्या जास्त जाड हव्या असतील तर मग तुम्ही छोटं ताट घेऊन त्यामध्ये हे चिक्कीचं मिश्रण सेट करून घ्या, म्हणजे चिक्क्या छान जाड येतात. इथे पूर्ण ताटामध्ये आपलं हे चिक्कीचं मिश्रण व्यवस्थित सेट करून झालं आहे. त्यानंतर आपण हे पांढरे तीळ वरून अशा प्रकारे पसरवूया, म्हणजे चिक्की दिसायला खूपच छान आकर्षित दिसते. त्यानंतर थोडा हलका हलका दाब देऊन हे तीळ आपल्याला वरून चिकटवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ही चिक्की कापून घ्यायची आहे. चिक्की कापून झाल्यानंतर ती अगदी सहज काढता यावी यासाठी आपण उलटण्याने पुन्हा एकदा कापून घेतलेल्या ठिकाणी उलटण्याने पुन्हा एकदा काप द्यायचा आहे, म्हणजे चिक्की सहजरित्या निघते. इथे आपली बिना साखरेची, बिना गुळाची, ड्रायफ्रूटची अतिशय पौष्टिक अशी चिक्की तयार आहे. चला तर मग तुम्हाला माझी आजची recipe आवडली की नाही हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडले असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन, त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.